नमस्कार मित्रांनो मनोरंजन सृष्टीतील एका अभिनेत्याने अभिनय क्षेत्राला रामराम केलं असून त्याने आता यू पी एस सी क्रॅक केली आहे तसेच तो आता आय पी एस अधिकारी झाला आहे मित्रांनो स्टार प्लसवरील सिया के राम या मालिकेतून लोकप्रिय झालेला मराठमोळा अभिनेता अभय डागा याने यू पी एस सी परीक्षा क्रॅक केली असून तो आय पी एस अधिकारी झाला आहे अभय डागाने टी व्ही विश्वात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे पण नंतर प्रसिद्धीला दूर करत त्याने आपली नवी दिशा निवडली त्याने फक्त अभिनयातूनच प्रेक्षकांची मने जिंकली नाहीत तर देशातील सर्वात कठीण परीक्षा युपीएस आय पी एस अधिकारी बनला आहे मूळचा महाराष्ट्रातील वर्ध्यातील असलेला अभयने स्टार लोकप्रिय टी शो सिया के राम मधून शत्रुधनची भूमिका साकारली होती या मालिकेमधून त्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली मात्र आता अभयने त्याची वेगळी वाट निवडली असून तो आय पी एस अधिकारी झाला आहे